ठाण्यातील कोलशेत येथे ॲडव्होकेट विक्की पाटील यांच्या टायटन ट्रॅप मैदानाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे ठाणे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अमरसिंग यादव व ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष मान्य श्री विजय यादव यांनी उपस्थिती लावून यांच्या शुभ हस्ते टायटन ट्रॅप मैदानाचे फीत कापून उत्साहात उद्घाटन केले. उद्घाटन झाल्यानंतर ठाणे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अमरसिंग जाधव साहेब यांनी ट्रफ मैदानावर बॅटिंग केली.
हॅलो, श्री अमरसिंग जाधव साहेब स्ट्राईकवर आहेत आणि पहिलाच चेंडू फेकलाय त्यांनी. अप्रतिम फलंदाजी त्यांच्याकडनं देखील. ठाणे शहर पोलीस उपायुक्त आहेत खरं, पण ज्या प्रकारे बॅटिंग करतायत मजा येते बघायला. क्रिकेट खेळायला आवडत असावं यांना लहानपणी देखील. विचारू आपण त्यांना, लहानपणी क्रिकेट खेळायचा का? गल्लीबोळ्यात किती काचा फोडल्यात? कारण आत्ता ज्या प्रकारे शॉट्स मारतायत. आता नंबर 2चे फलंदाज आलेत, राजेंद्र देशमुख साहेब, दोस्ती फेडरेशन असोसिएट. चेहऱ्यावर बघा, स्मितहास्य आहे त्यांच्या आणि बॅट ज्या प्रकारे पकडली आहे, हाणामारी करणारे ते हाणतील. विकी पाटील गोलंदाजी करतायत त्यांना आणि माझ्याच डोक्यावरनं खेळलाय. सर, माझ्या डोक्यावरनं नको, कॉमेंट्री करायची आहे मला दिवसभर. आणि आता तिसऱ्या क्रमांकाचे फलंदाज विजय यादव साहेब यांची पण शैली अप्रतिम आहे. हे तिघही चांगले फलंदाजी करू शकतात. जेरी आणि परम, I think तुम्हाला एक टीम वाढवावी लागणार आहे आज, कारण हे तिघं पण खेळतील असं वाटतंय. अमरसिंग जाधव साहेब यांना पण बघितलं, देशमुख साहेबांना बघितलं आणि आता यादव साहेब पण काय मागे. जितका वेळ आता गोलंदाजी होत होते, आता ते फलंदाजी करतायत विकी पाटील आणि त्यांचे फटके देखील उत्तुंग आहेत. यादव साहेब गोलंदाजी करतायत विकी पाटील यांना. विकेट काढतील का? आत्तापर्यंत वाटत नाहीये विकेट निघेल. मस्त शॉट आहे, जबरदस्त सरळ खेळतायत, एकदम सरळ बॅटनी.
ॲडव्होकेट विक्की पाटील, टायटन ट्रॅप अध्यक्ष यांनी ठाणे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा मान्य श्री अमरसिंग जाधव साहेब यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले.
श्री विकी पाटील स्वागतसाठी श्री राजेंद्र देशमुख साहेब यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन.
ॲडव्होकेट विक्की पाटील यांनी राजेंद्र देशमुख यांनाही शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं.
श्री राजेंद्र देशमुख साहेब, खूप खूप धन्यवाद, तुम्ही उपस्थित राहिला.
ॲडव्होकेट विक्की पाटील यांनी ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष माननीय श्री विजय यादव साहेब यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन यांचेही स्वागत करण्यात आले.
विजय यादव साहेब यांचं देखील स्वागत करतायत. विकी पाटील शाल आणि पुष्पगुच्छ देऊन. विजय यादव, अध्यक्ष, ठाणे.
विक्की यादव व यांचे सौभाग्यवती यांच्या शुभ हस्ते मान्य श्री ठाणे जिल्हा उपायुक्त गुन्हे शाखा अमरसिंग जाधव साहेब यांचं शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
पुन्हा एकदा अमरसिंग यादव यांचं स्वागत करताना ॲडव्होकेट विकी पाटील आणि त्याचबरोबर सौ कल्पनाताई पाटील देखील. खूप खूप स्वागत श्री अमरसिंग यादव साहेब, उपायुक्त ठाणे. टीम समीर आणि टीम देवांग, तुमचे कर्णधार कृपया. हस्ते हा टॉस होणार आहे. नाणेफेक केलं जाईल. टॉस का बॉस कोण होणार? टीम देवांग की टीम समीर? टीम संजू आणि टीम रोहित, पुढच्या सामन्यासाठी तयार व्हा.
ठाणे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी टॉस उडवून क्रिकेटप्रेमींना शुभेच्छा दिल्या व त्याचप्रमाणे राजेंद्र देशमुख व ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष माननीय श्री विजय यादव साहेब यांनीही शुभेच्छा दिल्या.
तुमचे खेळाडू गोळा करा लवकरात लवकर. दुसऱ्या त्यांच्या हस्ते देखील आपण केक कापून ते त्याचबरोबर ते उपस्थित आहेत महादेव गडे देखील आहेत त्यांच्या.
संकुल आहे त्या त्या ठिकाणी मैदानं नाही आहेत, त्यामुळे ही संकल्पना चांगली आहे आणि सगळ्यांनी या संकुल ज्या जेवढे जेवढे संकुल आहेत त्यांनी याचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा आणि चांगला खेळ खेळावा. Thank you.